गोष्टी थोड्या डोक्यावरनं वर गेल्यात माझ्या, पण ऋग्वेद बोलते की नाही, इझी आहे बोलते, करू शकतो. हा, हुशार आहे ना ऋग्वेद तसं, ठीक आहे. But hello guys, welcome back to my new YouTube video. तर एक मिनिट, ही व्हिडिओ ना ट्रॅव्हलची होणार आहे ना जिमची, तर जी मला गोष्ट आवडते बिझनेसची त्याबद्दल होणार आहे. तर बिझनेस कुठला काय कुठला हे तुम्हाला नंतर कळेल. आता आम्ही एक जो पर्सन आम्हाला ज्या पर्सन सोबत आम्हाला तो बिझनेस सांगणार आहे त्या पर्सनला आम्ही भेटायला जाणार आहोत. तेव्हा बोललेला की मी तुम्हाला कॉल वगैरे करेन 11 वाजता, बट त्याचा काय कॉल आला नाहीये. बट तो भेटणार आहे आम्हाला 12:30 1:30च्या आसपास. बघू ते व्हिडिओमध्ये भेटणार आहे की नाही भेटणार. बट तोपर्यंत आमचा टाइम जाण्यासाठी आम्ही आता कॉलेजला चाललो. माझा सर्टिफिकेट वगैरे घ्यायचा आहे. सो तुम्हाला कॉलेज पण दाखवतो आणि पुढे बिझनेसचं काय होतंय ते बघत राहा तुम्ही. कॉलेजला पोहोचलो आम्ही जस्ट. ऋग्वेदने जस्ट कॅमेरा ओपन केला की ऋग्वेद पळतंय. हे बघ, असू द्या पळ. आता डिग्रीचं आम्ही सर्टिफिकेट घेऊ, आतून दाखवू आमचा इंजिनिअरिंग कॉलेज कसा आहे तो, कुठे होतो मी, वर्ग बिर्ग बघू. हा आमचा कॉलेज. त्याला मला वाटला आता तरी सुधारला असेल हो की थोडाफार, की काहीतरी चांगला प्रयत्न करेल. लिव्हिंग सर्टिफिकेट घ्यायला गेलो तर बोलतायत की काय बोलले, हां आम्हाला हे नाही, ए, चल गार्डनमध्ये जाऊन येऊया. कुठे आहे? हां ठीक आहे, थांब ना. तर लिव्हिंग सर्टिफिकेट घ्यायला गेलो तर मला बोलतायत की ए याला बोलव, काय तुला टायमिंग दिलं त्यामध्ये ये. त्याच्यानंतर कुठे गेलो मी, हां डिग्रीचा सर्टिफिकेट बोलतो एक्झाम कॉर्डिनेटरला बोलव, तेव्हा दे. आज आहेत एक्झाम्स, तर कोण नाही भेटला. तर कॉलेजला येऊन काय माझा फायदा तर झाला नाही, दोन्ही गोष्टी पण नाही भेटल्या. हा ते डिग्री करून पण काय फायदा नाही झाला आणि आता पण फायदा नाही झाला. जाऊ दे. इकडे ऋग्वेदचा भाऊ आहे पार्थ, त्याला भेटू आणि मग जाऊ बिझनेससाठी. पेन स्टॉक्स दोन्ही कामं नाही झाली ना. मला डिग्रीचा सर्टिफिकेट भेटला ना लिव्हिंग सर्टिफिकेट भेटला ना तर पार्थ पण भेटला, त्याला पण जायला लागला कुठेतरी. पण आता कॉल तर आलता मला अर्धा तासापूर्वी की या म्हणून भेटायला. सो हा जो काम मोस्ट इम्पॉर्टंट आहे तो तो व्हायला पाहिजे. सो आता आम्ही निघालोत, डायरेक्ट आता पोचल्यावर दाखवतो काय होतं ते.
तर आता मला ज्या ऑफिसमध्ये पोचायचं होतं आणि जिथं मीटिंग आहे तिकडे तो पोचलेलो होतो आणि तो सर वाटतं जस्ट येणार आहेत, लिफ्टमध्ये आहेत. सो मीटिंग काय होते, कशी होते ते मीटिंग झाल्यावर तुम्हाला सांगेल. किती तास झाले मीटिंगला?
1 तास 9
1 तास 9 मिनटं. 1 तास आम्ही या मीटिंगमध्ये आहोत, जे आम्हाला सांगते की कसा कसा बिझनेस असेल. गोष्टी थोड्या डोक्यावरनं वर गेल्यात माझ्या, पण ऋग्वेद बोलते की नाही, इझी आहे बोलते, करू शकतो. हुशार आहे ना ऋग्वेद तसं. ठीक आहे, बट होऊ शकतात असं वाटतात, केल्याशी पाहिजे. ठीक आहे, अजून ते आता त्यांना कॉल आला, सो ते बाहेर गेलेत. बघू आता मीटिंग कितपर्यंत चालते. तशी संपलेलीच आहे आता, निघू आता जरा वेळात. पण कॉन्फरन्स हॉलचा माहोल भारी आहे.
आला त्यांनी सांगितलं.
मीटिंग एंड झाले, 1.5-2 तास मीटिंग होते आणि ऑन साईट तर नाही झाला, बट असेच नॉर्मल मीटिंग झाली की म्हणजे डॉक्युमेंटेशन अँड process कशी असते ते.
पण त्यांनी कसं प्रॅक्टिकली नाही, कुठे गेलो ना ऑनसाईट नाही, त्याने असा ओव्हरव्ह्यू दिला सर्व काय कसं काय समजलाय. हो बोलला तो, बोलला म्हणजे नाही आपण बसला तेच ऑनसाईट जाणार ना तेव्हा म्हणजे आता पण समजलं काय कसा रेकॉर्डिंग पण केली की तुला पाठवलं
तर ही अशी बिल्डिंग होती बेलापूरला, कशी आहे ते. तर आता ऑन साईट 1 तारखेला समथिंग जाऊ,
डॉक्युमेंटेशन काय ना काय मेन तोच आहे डॉक्युमेंटेशन, इन्स्टॉलेशन तर काहीच नाही.
बघू आता. मीटिंग तर झालेली आहे. ऋग्वेद बंधू झाला सांगते की कसा काय असतो ते.
आणि इन्स्टॉलेशन तू पण बोलला, बोलतो मेन तुझा तो एमएससी तू पण तो एमएससी आपला आहे.
ठीक आहे, गुड आतापर्यंत तरी. सांगतो गाडीत बसल्यावर थोडाफार काय झालं ते.
बहुतेक.
गाडीत मला काय बोलता आलं नाही जास्त, कॉज नंतर मी पूर्ण विसरूनच गेलो, म्हणून घरी येऊन व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला स्टार्टिंगला बोललेलो की बिझनेस काय आहे तो सांगेन म्हणून, पण अजून तरी मी बिझनेस काय माझा रिव्हील करणार नाही आहे, कॉज अजून मला गोष्टी समजायच्यात की कसं आहे आणि बिझनेस अजून पूर्ण समजून घ्यायचा आहे की कसं कसं होतं आहे म्हणून. सो पहिला ट्रेनिंग वगैरे घेईन त्या गोष्टींची आणि मगच 2-3 व्हिडिओ नंतर बिझनेस माझा रिव्हील करेन डायरेक्टली. तोपर्यंत stay tuned राहा. आणि आता तुमची गरज लागणारच आहे मला, कारण की मला आता माझा बिझनेस खूप ठिकाणी पोहोचवायचा आहे. सो जर तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघितले असेल इथपर्यंत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण का आता त्याची मला गरज लागणार आहे. So thanks for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.